नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, ताप आल्यावर आई लगेच कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या का ठेवते? या प्रश्नाचे शास्त्रीय उत्तर पाहूया. प्रश्न: ताप आल्यावर आई लगेच कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या का ठेवते? या प्रश्नाचे उत्तर: ताप आलेल्या व्यक्तीच्या शरीराचे तापमान जास्त असते. थंड पाण्याच्या किंवा मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवल्याने शरीरातील उष्णता कमी होते, कारण उष्णता उच्च तापमानाच्या शरीरातून कमी तापमानाच्या ओलसर पट्टीत स्थानांतरित होते. यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होते. ताप आल्यावर कपाळावर थंड पाण्याची पट्टी ठेवल्यास ताप कमी होतो, कारण थंड पट्टी शरीरातील उष्णता शोषून घेते आणि शरीराला थंड करते, ज्यामुळे आराम मिळतो. यामुळे शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होते. विशेषतः डोके आणि हृदयासारख्या महत्त्वाच्या अवयवांना आराम मिळतो. ताप कमी होण्याचे वैज्ञानिक कारण: उष्णता शोषण. थंड पाणी त्वचेच्या संपर्कात आल्यावर शरीरातील उष्णता शोषून घेते. शरीराचे तापमान कमी होणे ही उष्णता शोषण प्रक्रिया शरीराचे तापमान हळूहळू कमी करण्यास मदत करते. आराम मिळतो. डोक्यावर थंड पाण्याची पट्टी ठेवल्याने अस्वस्थता कमी होते आणि आराम मिळतो. थंडीचा अनुभव टाळणे. खूप जास्त थंड पाणी वापरू नये, कारण त्यामुळे थरथर किंवा थंडी भरू शकते आणि शरीराचे तापमान वाढू शकते, असे डॉक्टर सांगतात. उष्णता व तापमान यामध्ये काय फरक आहे? त्यांची एकके कोणती? आपण याचे उत्तर वैशिष्ट्ये यानुसार पाहूया. वैशिष्ट्य परिभाषा. उष्णता पदार्थामधील एकूण ऊर्जा. तापमान पदार्थामधील अणूची सरासरी गतिज ऊर्जा. वैशिष्ट्य एकक जूल जे कॅलरीज CAL. तापमान सेल्सिअस अंश सेल्सिअस, केल्विन K, Fahrenheit F. प्रभाव: उष्णतेमुळे पदार्थाचा आकार व अवस्था बदलू शकते. तापमान उष्णतेच्या प्रमाणावर अवलंबून असते. स्थानांतरण: उष्णता उच्च तापमानाच्या वस्तूपासून कमी तापमानाच्या वस्तूकडे जाते, तर तापमान वस्तूच्या स्थितीवर ठरते.